स्वस्त धान्य दुकानदारांनी शेतकऱ्यांची ई केवायसी करण्यासाठी पुढाकार घ्यावा, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांचे आदेश. रिसोड तालुक्यातील एकही शेतकरी दुष्काळ निवारणापासून वंचित राहू नये यासाठी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी पुढाकार घेतला असून महसूल प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी रिसोड शहर व तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांची महत्त्वाची बैठक रिसोड येथील तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे, अन्न पुरवठा तपासणी अधिकारी नासीर पठाण, कनिष्ठ लिपिक सुधाकर रुनखाम उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे रिसोड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांना शासनाकडून केवायसी करून दुष्काळी मदत मिळणं आवश्यक असून शासनाने जाहीर केलेल्या दुष्काळी मदतीपासून एकही शेतकरी वंचित राहू नये यासाठी ग्रामसेवक, तलाठी, ग्रामपंचायत संचालकांनी व स्वस्त धान्य दुकानदारींना तातडीनं की शेतकऱ्यांचे ई केवायसी करण्याचे आदेश दिले. शहरासह तालुक्यातील शेतकऱ्यांच्या यादीचा आढावा घेऊन त्या शेतकऱ्यांचे ई केवायसी करून त्यांचा अहवाल तीन दिवसात रिसोड तहसीलदारांना द्यावा असे आदेश रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी दिले आहेत. यावेळी रिसोड शहर तालुक्यातील रिसोड शहर असं असेल तालुक्यातील एकशे सोळा स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.